नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज रविवार स्पेशल मिलेटच्या रेसिपीमध्ये आज मी तुम्हाला ज्वारीच्या पिठाच्या आंबोळ्या कशा बनवायच्या ते दाखवणार आहे. तर करायला या आंबोळ्या अगदीच सोप्या आहेत. काही मिनिटांमध्ये तुम्ही या आंबोळ्या तयार करू शकतात. अगदी चविष्ट आणि मऊ लुसलुशीत, लहान मुलांना किंवा मोठ्या आपल्या घरामध्ये वयस्कर लोक असतील तर त्यांच्यासाठी एकदम परफेक्ट रेसिपी आहे. अगदी ओठाने खाता येतील अशा आंबोळ्या तयार होतात. करायला एकदम सोपी रेसिपी आहे, झटपट होणारी आहे. त्याचबरोबर या आंबोळीबरोबर खाण्यासाठी अगदी चटपटीत अशी चटणी कशी बनवायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. या चटणीमध्ये मी कैरी खोबऱ्याचा वापर केलेला आहे. तर कैरीची फोड आणि खोबऱ्याचं कॉम्बिनेशन एकदम मस्त लागतं. ही चटणी तुम्ही नक्की करून पहा. या अगोदर सुद्धा मी तुम्हाला नाचणीच्या डोशामध्ये कैरीची चटणी दाखवलेली आहे. ती रेसिपी थोडीशी वेगळी आहे. कांदा टोमॅटोची आणि कैरीचं कॉम्बिनेशन आहे. तर ती रेसिपी सुद्धा मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तुम्ही नक्की पहा. अशाच नवनवीन आणि मस्त सोप्या रेसिपी पाहण्यासाठी Devashri kitchen सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. तुम्हाला या मिलेटच्या रेसिपी कशा वाटतात ते कमेंट करून मला नक्की सांगा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. ज्वारीच्या पिठाची आंबोळी करण्यासाठी इथे मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. हे ज्वारीचं पीठ आपण जे नेहमी भाकरीला वापरतो तेच पीठ मी इथे वापरते आहे. आणि अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. हा बारीक रवा आहे, तुम्ही बारीक घेऊ शकता किंवा मोठा घेऊ शकता, कारण आपण हा मिक्सरवरती परत बारीक करून घेणार आहोत. त्याचबरोबर एक वाटी ताक घेतलेला आहे. जर ताक तुमच्याकडे नसेल तर अर्धी वाटी दही वापरलं तरीही चालेल. चवीनुसार मीठ आणि पाव चमचा सोडा घेतलेला आहे. आता आंबोळीचं बॅटर तयार करण्यासाठी आपण एक मिक्सरचं भांडं घेऊया आणि या मिक्सरच्या भांड्यामध्येच आपल्याला हे बॅटर तयार करायचं आहे. तर सुरुवातीला आपण यामध्ये ज्वारीचं पीठ घालूयात, त्याचबरोबर रवा घालूयात आणि ताक घालूयात. पूर्ण ताक यामध्ये मी घालते. जर लागत असेल तर यामध्ये आणखी थोडंसं पाणी घालायचं आणि या बॅटरची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची. आता आपण हे मिक्सरवरती फिरवून घेऊया. मिक्सरवरती फिरवून घेतल्यानंतर हे बॅटर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकताय. आपण डोशांसाठी जसं बॅटर तयार करतो अगदी त्याच पद्धतीने करायचं आहे. मी तुम्हाला चमच्याने उचलून दाखवते. हे पहा, अशा पद्धतीने एकदम मस्त असं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. हा चमचा बाजूला काढूया आणि याच्यावरती झाकण ठेवून दहा मिनिटांसाठी आपण हे बॅटर भिजवून घेऊया.
आता आपलं बॅटर भिजतंय तोपर्यंत आपण आंबोळीवरती खाण्यासाठी एक चटणी तयार करून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे, साधारण पाव वाटी एवढं आहे. याचे उभे काप करून घेतलेले आहेत आणि एक कैरीची फोड घेतलेली आहे. त्याचबरोबर दोन चमचे डाळे घेतलेले आहेत, चवीनुसार मीठ, दोन हिरव्या मिरच्या, पाच सहा लसूण पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर इथे हा कैरीचा सीझन चालू आहे, त्यामुळे मी या चटणीमध्ये कैरीचा वापर करते. त्यामुळे या चटणीला खूप मस्त अशी चटपटीत चव येते. त्यासाठी मी कैरी घालते. तुम्हाला जर कैरी घालायची नसेल तर तुम्ही यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घालू शकता किंवा दोन ते तीन चमचे दही घातलं तरीही चालेल. चटणी एकदम मस्तच होते. आता एक मिक्सरचं भांडं घेऊया, यामध्ये आपण ही कैरी घालूयात. कैरीचे तुम्ही चाकूने तुकडे करून घेतले तरीही चालेल. ओलं खोबरं, थोडेसे डाळे, याला डाळवं म्हणतात किंवा फुटाण्याची डाळ सुद्धा म्हणतात. दोन हिरव्या मिरच्या किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घालू शकता. पाच सहा लसूण पाकळ्या आणि कोथिंबीर. जर तुम्हाला चटणीचा रंग हिरवागार हवा असेल तर तुम्ही यामध्ये आणखी थोडीशी कोथिंबीर घातली तरीही चालेल. आणि चवीनुसार मीठ घालूयात. आणि आता यामध्ये थोडंसं पाणी घालूया आणि याची आपण छान अशी चटणी तयार करून घेऊया. मस्त अशी चटपटीत आपली कैरी खोबऱ्याची चटणी तयार झाली. आता आपण याला तडका देऊया. मोहरी आणि कढीपत्त्याचा याच्यावरती आपण तडका देऊयात. वा, एकदम मस्त मस्त अशी आपली कैरी खोबऱ्याची चटणी तयार झाली. चवीला एकदम मस्त लागते आणि आंबोळीवरती तर खूपच मस्त लागते. आता आपण ही चटणी बाजूला ठेवूया आणि आंबोळ्या करायला घेऊया. आंबोळीचं पीठ भिजायला साधारण दहा ते पंधरा मिनिटे तरी लागतात, कारण आपण यामध्ये रवा घातलेला आहे, तो चांगला भिजला पाहिजे तरच आपल्या आंबोळ्या सुद्धा एकदम छान होतात. तर हे बॅटर आपलं छान भिजलेलं आहे. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि थोडासा खायचा सोडा घालायचा आहे. पाव चमचा हा खायचा सोडा घेतलेला आहे, खूप जास्तही घालू नका. आता हे व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊया. सोडा घालण्याचं एक कारण आहे, कारण आपण हे जे पीठ आहे ते आंबवलेलं नाही, कारण आंबोळी करण्यासाठी पीठ आंबवून घ्यावं लागतं. तर आपण ही इन्स्टंट आंबोळी करतोय, त्यासाठी यामध्ये मी सोडा घातलेला आहे. तर हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण आंबोळी करायला सुरू करूया. आंबोळी करण्यासाठी इथे मी नॉनस्टिकचा पॅन वापरते आहे. शक्यतो आंबोळी करण्यासाठी नॉनस्टिकचा पॅन वापरावा. आता आपण याला तेल लावून घेऊयात. तेल लावण्यासाठी मी असं एक छोटंसं कापड घेतलंय, त्याने आपण याला थोडंसं तेल फक्त पुसून घ्यायचं आहे. खूप जास्तीचं तेल आपल्याला याच्यावरती लावायचं नाही. आणि आता आपण याच्यावरती ही आंबोळी सोडून घेऊया.
थोडंसं चमच्याने फिरवून घ्या, म्हणजे आंबोळी आपली छान पसरली जाते आणि गोल सुद्धा होते. गॅस मिडियमच ठेवायचा आहे आणि मीडियम गॅसवरती खरपूस आपल्याला ही आंबोळी भाजून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता या आंबोळीला एकदम मस्त अशी जाळी पडायला सुरुवात झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपण ही आंबोळी छान भाजून घेऊयात. तर आंबोळीवरून तुम्ही जर लहान मुलांसाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी आंबोळी करत असाल तर याच्यावरून थोडंसं बटर लावू शकता किंवा लोणी लावू शकता. याचं सुद्धा एकदम सॉफ्ट असा ही आंबोळी तयार होते. त्यामुळे तुम्ही मुलांसाठी करत असाल तर बटर किंवा लोणी तुम्ही लावू शकता. आता ही आंबोळी वरच्या बाजूने छान सुकलेली आहे. आता आपण पलटून घेऊया. मस्त तुम्ही पाहू शकताय आंबोळीला पाठीमागच्या बाजूने एकदम मस्त असा रंग आलेला आहे. खरपूस आपली आंबोळी भाजली गेलेली आहे. पुढच्या बाजूने अगदी थोडीशी भाजायची किंवा तुम्ही नाही भाजली तरीही चालेल. एकदम मस्त मऊ आणि लुसलुशीत या आंबोळ्या तयार होतात. पुढच्या बाजूने सुद्धा मस्त भाजलेली आहे. आता आपण ही आंबोळी काढून घेऊयात. मस्त. आणि अशाच पद्धतीने मी आणखी आंबोळी तुम्हाला करून दाखवते. थोडंसं तेल, कपड्याच्या ऐवजी तुम्ही कांद्याने तेल लावलं तरी सुद्धा चालेल. आणि आता आपण याच्यावरती बॅटर घालूयात. आपली रविवार स्पेशल मिलेटच्या रेसिपीमध्ये आज आपण ज्वारीच्या आंबोळ्या कशा करायच्या ते पाहिलेलं आहे. इन्स्टंट रेसिपी आहे, एकदम मऊ आणि एकदम मस्त अशा आंबोळ्या तयार होतात. तुम्ही पाहू शकताय एकदम जाळीदार अशा या आंबोळ्या तयार झालेल्या आहेत आणि खूप मऊ लुसलुशीत झालेल्या आहे. हे पहा, मऊ लुसलुशीत अगदी ओठाने खाता येतील अशा या आंबोळ्या तयार होतात. तुम्ही लहान मुलांसाठी बनवू शकता किंवा तुमच्या घरामध्ये आजी आजोबा असतील तर त्यांच्यासाठी बनवू शकता. एकदम मस्त रेसिपी आहे, हलकी फुलकी आहे, ग्लुटन फ्री ही रेसिपी आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की प-, करून पहा. सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही या आंबोळ्या बनवू शकता. इथे मी एक तुम्हाला गोष्ट सांगते जी माझ्याकडून चूक झालेली आहे. तर या आंबोळ्या जेव्हा आपण तव्यातून प्लेटमध्ये काढतो तर तशा न काढता इथे मी तुम्हाला दाखवते. ही मी पुरणाची चाळण घेतली. याच्यावरती या आंबोळ्या मी ठेवलेल्या आहेत आणि या आंबोळ्या जोपर्यंत थंड होत नाही तोपर्यंत याच्यावरती ठेवायच्या आणि थंड झाल्यानंतरच या प्लेटमध्ये काढून घ्यायच्या, नाहीतर काय होतं ते मी तुम्हाला दाखवते. हे पहा, ही आंबोळी माझी तुम्ही पाहू शकता, ही ओलसर झालेली आहे. याला प्लेटमध्ये मी जेव्हा सुरुवातीला काढून घेतलं त्यावेळेस याला पाणी सुटल्यासारखं झालं आणि ही आतून ओलसर झाली. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने जाळीवरती काढून घ्या किंवा तुमच्याकडे टोपली असेल तर त्या टोपलीवरती काढून घेतलं तरी सुद्धा चालेल. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. एकदम झटपट आणि इन्स्टंट होणाऱ्या जर या आंबोळ्या तुम्हाला आवडल्या तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या व मिलेटच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.